काश्मीर इथल्या पहलगाम इथं झालेल्या पाकिस्तानी अतिरेकी हल्ल्याचा कागलच्या सुन्नत मुस्लिम जमाततर्फे तीव्र निषेध करण्यात आलाय. आम्ही सर्वजण या कठीण प्रसंगी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या परिवारांसोबत आहोत. ही घटना म्हणजे माणुसकीवर झालेला हल्ला आहे. अतिरेक्यांना सरकारनं कठोर शासन करावं अशी भावना मुस्लिम समाज बांधवांनी व्यक्त केली आहे. कागलच्या गैबी चौकात पहलगाम इथल्या अतिरेकी हल्ल्याचा मुस्लिम समाजानं तीव्र निषेध केला. कागलच्या मुस्लिम समाजातील नागरिकांनी एकत्र येऊन पहलगाममधील अतिरेकी हल्ल्याचा निषेध केला. हा माणुसकीवर झालेला हल्ला असून हल्लेखोरांना परमेश्वर कधीही माफ करणार नाही, त्यांना नरकातच जागा मिळेल असं मौलाना अमीन एलापुरे यांनी यावेळी बोलताना सांगितलं. दरम्यान माणुसकीला काळीमा फासणारं हे कृत्य करणाऱ्या दहशतवाद्यांना सरकारनं कायमची अद्दल घडवावी अशी मागणी जमियतचे सेक्रेटरी फिरोज काझी यांनी केली. काश्मीर हल्ल्यात मरण पावलेल्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली, तसंच त्यांच्यासाठी दुवा करण्यात आली. मुस्लिम जमियतचे अध्यक्ष नवीद मुश्रीफ, कार्याध्यक्ष शौकत मुजावर, सेक्रेटरी फिरोज काझी यांच्यासह सुन्नत मुस्लिम संघटनांचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.